नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या या धावपळीच्या जीवनात आपल्या आरोग्याकडे आपले दुर्लक्ष तर होतेच आणि मग बऱ्याच वेळी आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्यास मदत होते. तर म्हणजेच आपली इम्युनिटी कमी झाली की लगेच आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होते. तर बऱ्याच वेळी आपल्या आहारात प्रोटीन, कॅल्शियमची कमतरता झाली की लगेच आपले कंबरदुखी, सांधेदुखी आणि गुडघेदुखी यांसारखे असे हे त्रास जाणवायला लागतात. तर आज आपण अगदी प्रोटीनयुक्त आणि कॅल्शियमयुक्त ही अशी ही प्रोटीन पावडर बघणार आहोत. तर रोज फक्त तुम्ही या पावडरचा एक चमचा जरी घेतला तरी तुम्हाला या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळू शकते. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हे सर्वजण ही पावडरचा उपयोग करू शकतात. तर ही पावडर कशी बनवायची आता आपण सुरू करूयात. तर सर्वात आधी मी येथे काजू घेतलेले आहेत पाऊण वाटी, तसेच मी येथे पाऊण वाटी इतके हे बदाम घेतलेले आहेत. एक वाटी मी येथे फुल हे फुटाणे घेतलेले आहेत. तर फुटाण्यांची मी ही साल काढून घेतलेली आहे. अर्धी वाटी मी येथे कोरडी खारीक घेतलेली आहे. तर येथे आपल्याला ओल्या खजूरचा वापर करायचा नाहीये, कोरडीच खारीक वापरायची आहे, कारण आपली जी पावडर आहे ती जास्त दिवस टिकेल. तसेच मी येथे अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी मखाना घेतलेला आहे आणि मखाण्याचे व वेट कमी असते म्हणून मी येथे फुल वाटी भरून घेतलेले आहे. तसेच मी येथे एक चमचा इतकी ही बडीशेप घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण जी ही प्रोटीन पावडर बनवणार आहोत तर त्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे. तर हे सर्व आपण थोडे थोडे गॅसवर कमी गॅसमध्ये हे भाजून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई थोडीशी गरम झाली की त्यात आपल्याला हे मखाणे टाकून घ्यायचे आहेत. तर मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात आणि यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. तसेच कंबरदुखी, सांधेदुखी हे आपले कमी करण्यास मदत होते. तसेच यात फायबर देखील जास्त प्रमाणात आढळते, तर त्यामुळे आपले हाडांचे जे आरोग्य असते ते सुधारण्यास मदत होते, म्हणून आपण येथे मखाण्यांचा वापर केलेला आहे. तर येथे आता आपण मखाणे कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहेत. येथे मी बदाम टाकून घेतलेले आहेत. तर बदाममध्ये सुद्धा कॅल्शियम, मॅग्नेशियम तसेच यात प्रथिने, फायबर हे भरपूर प्रमाणात असतात. यामुळे आपली त्वचासुद्धा तजेलदार बनते आणि मेंदूचे आरोग्यसुद्धा सुधारते, म्हणून आपण येथे बदामाचा वापर केलेला आहे. तर यातच आपण लगेच काजू देखील टाकून घेणार आहोत. तर काजूमध्ये सुद्धा मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस यांसारखी खनिजे आढळतात, जे हाडांसाठी चांगले असते. तर हे आपण थोडेसे भाजून घेतलेले आहे आणि काढून घेतलेले आहेत. तर लगेच आपण येथे शेंगदाणे देखील टाकून घेतलेले आहेत. तर शेंगदाण्यांमध्ये calcium, vitamin D, protein, fibre आणि व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणात आढळून येतात. यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच येथे आपण खारीकसुद्धा टाकून घेतलेले आहे. तर खारीकमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी तसेच केसांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी या खारकेचा उपयोग होतो. तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आणि लोहवाढीसाठी तसेच हाडे बळकट होण्यासाठी खारीक उपयोगी ठरते. तसेच आपण येथे एक चमचा जी बडीशेप घेतलेली होती ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. तर बडीशेपमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण हे भरपूर असते. तसेच यात सोडियम, फॉस्फरस, आयर्न, पोटॅशियम यांसारखी ही खनिजे आढळतात. त्यानंतर आपण येथे जी फुटाणे घेतलेली होती ती सुद्धा टाकलेली आहेत. तर फुटाण्यांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात असे हे फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम असल्यामुळे हाडांच्या आरोग्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. म्हणून आपण येथे ही जी फुटाणे आहे ती वापरू वापरलेली आहे. तर फुटाणे मी जेव्हा आणलेली होती ती भाजलेलीच होती. तर आपण येथे गॅस बंद करून फक्त आपल्याला दोन मिनिटे फक्त गरम कढईत ही परतून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हे सर्व साहित्य थोडेसे मीडियम टू लो गॅसवर हे भाजून घेतलेले आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरच्या याच्यात द मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहे. तर येथे मी हे सर्व पसरून घेतलेले आहे आणि आपल्याला पा दहा ते पंधरा मिनिटे हे पूर्ण थंड करण्यासाठी लागलेले आहे. तर मी येथे हात लावून बघत आहे तर हे सर्व आपली इथे थंड झालेले आहे. आता आपण ही मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. तर येथे मी छोट्या भांड्याचा वापर केलेला आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये आपले हे जे साहित्य आहे ते लवकर बारीक होईल, म्हणजे आपली पावडर ही छानपैकी अशी बारीक तयार होईल. तर तुम्ही येथे मोठे भांडे देखील वापरू शकतात, परंतु त्यात थोडा वेळ लागतो, म्हणून मी हे दोन बॅचमध्ये दळून घेणार आहे आणि चांगली बारीक अशी ही आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर येथे मी ही बघा पावडर बनवून घेतलेली आहे, पूर्ण बारीक अशी ही पावडर झालेली आहे आणि आता आपण ही एका भांड्यात काढून घ्यायची आहे. तसेच मी ही जी दुसरी बॅच आहे ती सुद्धा दळून घेतलेली आहे आणि ती सुद्धा मी येथे यातच टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, कारण आपण हे दोन बॅचमध्ये तळले दळले असल्यामुळे ते पूर्ण जे साहित्य आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ते सर्व साहित्य समप्रमाणात असे हे मिक्स होईल. तर अशा प्रकारे मी हे सर्व साहित्य हे मिक्स करून घेतलेले आहे. तर येथे आपली ही जी प्रोटीन पावडर आहे ती तयार झालेली आहे आणि आता ती आपण हवाबंद डब्यात भरून घेणार आहोत. तर मी येथे एक स्टीलचा छोटा डब्बा घेतलेला आहे आणि त्यात मी ही सर्व पावडर येथे भरून घेतलेली आहे. तर ही पावडर आपल्याला तीन ते चार महिने आरामात टिकणार आहे, परंतु मी ही आपण थोडीशीच बनवतो म्हणून आपल्याला फक्त पंधरा दिवसांसाठीच ही पावडर जाणार आहे. तर आपल्याला जेव्हा जशी जशी लागेल तशी तशी आपण ही पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी येथे हवाबंद डब्यात भरून घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे अर्धा कप, मोठा कप आहे हा माझा, तर अर्धा कप मी येथे दूध घेतलेले आहे आणि त्यात आपण येथे एक चमचा इतकी ही पावडर टाकून घेणार आहोत.
तर एक कप दुधासाठी आपण एक चमचा ही पावडर वापरायची आहे. मी येथे मोठा कप घेतल्यामुळे अर्धा कपच घेतलेले आहे. त्यानंतर येथे मी एक चमचा ही पावडर टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला ही पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता ही जी पावडर आहे ती मी गुरुला देत आहे. तर गुरुलासुद्धा ती ही पावडर आहे दुधात तर खूपच आवडली. तर मी नेहमी ही बाहेरून पा पावडर आणायची, पण जसे की मला समजले तसे त्या तेव्हापासून मी ही पावडर घरी बनवायला लागली आणि गुरुला खूप आवडायला लागली. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही पावडर एकदा नक्की ट्राय करा आणि बाहेरच्या प्रोटीन पावडर विकत आणण्यापेक्षा घरीच तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि आपल्याला जे साहित्य हवे आहे ते तुम्ही टाकू शकता. तर काही जे नको असेल ते तुम्ही स्किप देखील करू शकताय. तर अशी ही प्रोटीन पावडर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि ही प्रोटीन पावडरची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.